झाडांनाही श्वसनाची गरज असते, पण सुशोभीकरणाच्या नावाखाली अनेक झाडांच्या बुंध्याजवळ सिमेंट काँक्रीट घातलं जातं, त्यामुळे झाडाचा श्वास कोंडला जातो. कोल्हापुरातील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं ऑपरेशन मोकळा श्वास ही मोहीम राबवण्यात आली. Kolhapur शहरातील काही निवडक ठिकाणी कॉन्क्रीट फोडून झाडांची मुक्तता करण्यात आली.
कोल्हापुरातील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं शहर आणि आजूबाजूच्या परिसरात हजारो झाडांचं रोपण करून त्यांचं संगोपनही केलंय. Kolhapur शहरात अनेक ठिकाणी झाडांच्या बुंध्याजवळ कॉन्क्रीट टाकून त्यांचा श्वास रोखण्यात आलाय. कॉन्क्रिटीकरणामुळे झाडांच्या मुळांना श्वसनासाठी हवा मिळत नाही, त्यामुळे झाडांची वाढ खुंटते. काही वेळेला वादळामुळे झाडं मोडून किंवा उन्मळून पडण्याची शक्यता असते. वृक्षप्रेमी संस्थेनं ऑपरेशन मोकळा श्वास ही मोहीम राबवून ठिकठिकाणी झाडांच्या बुंध्याजवळ टाकलेलं कॉन्क्रीट फोडून त्यांची मुक्तता केली. नागरिकांनी झाडांच्या मुळाजवळ डांबर किंवा सिमेंट काँक्रीट टाकू नये. महापालिकेनंही नवीन रस्ते किंवा फुटपाथ करताना झाडांच्या सभोवताली वृक्ष संवर्धन कायद्याअंतर्गत दोन फूट बाय दोन फूट अंतर सोडून रस्ते करावेत, असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे यांनी केलंय. या मोहिमेत महादेव मोरे, चंद्रकांत चव्हाण, सचिन पोवार, शैलेश पोवार, दीपक गायकवाड, मनीषा शिरोलीकर, तुषार बांधेकर, अर्णव बुड्ढे सहभागी झाले होते.